Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS.com. नवनिर्मित फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषदेत TP scheme, थकीत कर व विकास कामे मार्गी लावण्यासंदर्भात सामाजिक कार्यकर्ते विशाल हरपळे यांचे तहसीलदार तथा प्रशासक विक्रम रजपूत यांना निवेदन. नवनिर्मित फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषदेत 3 TP scheme योजना येत आहेत. या तीनही TP scheme योजना या नवीन नगर परिषदेच्या माध्यमातून राबविण्यात याव्यात. तसेच पूर्वी पुणे मनपाने शेतकऱ्यांच्या मागणीनुसार मंजूर केल्याप्रमाणेच या योजना पुढे नगर परिषदेच्या माध्यमातूनच राबवण्यात याव्यात. यामध्ये कोणताही बदल करण्यात येऊ नये. तसेच या योजनांची तात्काळ अंमलबजावणी सुरू करून त्या लवकरात लवकर पूर्णत्वास न्याव्यात. तसेच फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषदेमधील सर्व थकीत कर हे फुरसुंगी, भेकराईनगर, उरुळी देवाची पूर्वी असलेल्या ग्रामपंचायतीच्या दराने किंवा दुप्पट दराने कर आकारणी करून मिळकतधारकांना थकीत सर्व कर भरण्यासाठी आवाहन करण्यात यावे. सोबतच सर्व नागरिकांची एक सर्वसाधारण सभा बोलावून कर आकारणीबद्दलचे राज्य शासनाचे धोरण तसेच नवीन कर आकारणी नवीन नगर परिषदेच्या नियमानुसार होणार असणारी कर आकारणी याबाबतीत सविस्तरपणे माहिती देऊन सर्व थकीत कर हे लवकरात लवकर वसूल करण्यात यावे. त्यासोबतच नागरिकांना आणि मिळकतधारकांना कर कमी आहे याबाबतीत दिलासा द्यावा ही विनंती फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषदेमध्ये यासोबतच खालील विकास कामे तात्काळ मार्गी लावण्यात यावी, ज्यामध्ये MGP पाणी योजनेचा पाणी फुरसुंगी, भेकराईनगर, उरुळी देवाची या भागामध्ये सोबतच येथील वाडी वस्तीत दररोज किंवा दिवसाआड सोडण्यात यावे. नगरपरिषद हद्दीतील सर्व कचरा दररोज संकलित करून साफसफाई करण्यात यावी. नगरपरिषदमधील बंद असलेल्या सर्व खांबांवरील पथदिवे तात्काळ सुरू करण्यात यावे. नगरपरिषद भागातील सर्व प्रमुख रस्त्यांवरील खड्डे तात्काळ बुजवण्यात यावे. दोन्ही गावच्या सर्व परिसरातील तुंबलेले ड्रेनेज लाईन व तुटलेली ड्रेनेजची झाकणे तात्काळ दुरुस्त करावीत. या सर्व मागण्यांचा विचार करून लवकरात लवकर याबाबतीत निर्णय घेऊन प्रातिनिधिक स्वरूपात रोजच्या रोज या सर्व मागण्या व गरजा पूर्ण करण्यात याव्या अशी मागणी निवेदन देत सामाजिक कार्यकर्ते विशाल हरपळे यांनी नवनिर्मित फुरसुंगी उरुळी देवाची नगरपरिषदेचे प्रशासक तहसीलदार विक्रम रजपूत यांना दिले आहे. आता आपण ऐकूयात या निवेदनानंतर त्यांनी काय प्रतिक्रिया दिलेल्या आहेत.
सर्वप्रथम आज आपल्या गावामध्ये जे नवीन नियुक्त झालेले सीओ यांची आज भेट घेतली. फुरसुंगी गावातील विविध विकास कामे तसंच जे काही समज गैरसमज विरोधकांकडून पसरवले जातात त्या संदर्भात काही गोष्टींची माहिती घेतली. काही गोष्टीमध्ये असं एक जाणवलं की TPS बाबत प्रचंड प्रमाणामध्ये शेतकऱ्यांमध्ये मनामध्ये गोंधळ करण्याचा प्रयत्न हे विरोधक करत आहे. तर TPच्या बाबतीमध्ये TP 9ची फाईल मी सांगतो आज UDच्या टेबलवरती गेलेली आहे. म्हणजे नगर परिषद होऊन मला वाटतं आपला GR निघून साधारणतः एक 4-5 दिवस झाले असतील अंतिम अधिसूचना निघल्याच्या नंतर. आणि आज आपली UDच्या टेबलवरती आज आपली फाईल आहे TP 9ची, त्याच धर्तीवरती TP 10चं होणार आहे. लवकरात लवकर आपण महानगरपालिकेपेक्षा विक्रमी कमी काळामध्ये आपण हे TPS राबवणार आहे आणि TPS ही नगर परिषदच राबवणार आहे. त्यामुळं कुणी घाबरून जाण्याचं काही कारण नाही. आणि त्याबाबत हा आम्ही सीओ साहेबांना आज एक विनंती अर्ज दिलेला आहे की TPS हे नगर परिषदेमार्फत व्हावं. जय हिंद.
फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषदेचे प्रशासक सन्माननीय राजपूत साहेब यांची भेट घेऊन फुरसुंगीमधील सर्वात गंभीर असा प्रश्न टॅक्स, या टॅक्स संदर्भात त्यांना आमचे ग्रामस्थ सहकारी मित्र यांनी सर्वांनी मिळून एक निवेदन दिलं आणि लवकरात लवकर हा टॅक्स ग्रामपंचायतच्या दराने आकारून आमची फुरसुंगी उरुळी देवाची या दोन्ही गावाची या महानगरपालिकेच्या ज्या झालेल्या अतिरिक्त टॅक्स संदर्भात याच्या दातातून सुटका व्हावी अशी आम्ही त्यांना एक निवेदन पत्राद्वारे त्यांच्याकडे एक अर्ज केलेला आहे. तरी लवकरात लवकर त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की लवकरात लवकर तुमची सर्व आम्ही या गोष्टीची पूर्तता लवकरात लवकर करू. धन्यवाद.
जय महाराष्ट्र. आज फुरसुंगी गावातील सर्व युवक वर्ग आणि ग्रामस्थ मिळून आपल्या नव्याने झालेल्या नगर परिषदेसाठी आलेले नवीन प्रशासक म्हणून रजपूत साहेब यांचं आपल्या क्षेत्रीय कार्यालयावर वरती आज भेट होती. त्यांना आज आपल्या गावातल्या ज्या मूलभूत सुविधा, सोयी सुविधा आहे, पाणी असेल, रस्ते असतील, लाईट असेल, याच्या बाबतीत आपण एक मागणी पत्र दिलं. ड्रेनेजचं झाकण जरी तुटलं तरी आपल्याला पुणे मनपाला बराच वेळ जात होता. आज ही कामं जर रखडली तर विरोधक काही चुकीचं पसरवायला नको आणि ही कामाला वेळ जायला नको म्हणून आपण एक मागणी पत्र दिलं. जे पाण्याच्या बाबतीत हे MGPचं पाणी मुबलक असतानाही जर पाणी सोडलं जात नसेल तर त्या संबंधित जे कर्मचारी आहे त्यांच्याकडून जर दिरंगाई केली जात असेल तर माननीय जे प्रशासक आहेत आपले रजपूत साहेब यांना आम्ही विनंती अर्ज केलेला आहे की सर्व पाण्याचे असतील, परत कचरा उचलणारे कर्मचारी असतील, सर्व कर्मचाऱ्यांना बोलवून या ठिकाणी आपण जे काही प्रशासन आपलं सुरळीत चाललं पाहिजे याच्याशी आम्ही मागणी केलेली आहे.